सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी तर्कसंगती व अनुमान यामधील दोन घटक आहेत, ते म्हणजे एक भाषिक आणि दुसरा अभाषिक. तर या भाषिकमधीलच आपण एक उपघटक घेत आहोत, त्या उपघटकाचे नाव आहे नाती. तर या नाती या उपघटकामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आपण या ठिकाणी उदाहरणांच्या साह्याने पाहणारच आहोत. तर यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामधीलच पहिला प्रश्न आहे, किरण नितीनच्या आईला मामी म्हणतो, तर किरण नितीनचा कोण? तर हे काही कॅल्क्युलेशनच्या साह्याने आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा काय सांगितलेले आहे, तर हा आहे किरण, हा आहे किरण. तर किरण नितीनच्या आईला, हा आहे नितीन, यामध्ये कोणतेही नाते दिलेले नाही. तर पहा, किरण नितीनच्या आईला मामी म्हणतो, म्हणजे या ठिकाणी आहे आई, कुणाची? तर नितीनची, ही आहे आई. नितीनच्या आईला किरण काय म्हणतो? तर मामी म्हणतो, मामी म्हणतो. तर किरण नितीनचा कोण? तर किरण हा नितीनचा कोण आहे? या ठिकाणी हा बाण येणार आहे, कारण हा कोण आहे विचारले. तर मामी म्हणतो म्हणजेच यांचे मिस्टर हे कोण आहेत? मामा आहेत. मामा म्हणजेच ही या मामांची बहीण याची आई असणार आहे. म्हणजे इथे जर मामी मामा नाव ते तयार होत असेल तर ही बहीण असणार आहे, कारण आईच्या भावाला आपण मामा म्हणतो. म्हणजे ही जी आई आहे किरणची आई, आई, तर पहा ही आई म्हणजेच नितीनची आत्या आहे आणि आत्याचा मुलगा म्हणजेच या ठिकाणी किरण हा नितीनचा आतेभाऊ आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे 1. तर चला पुढील प्रश्न पाहूयात, ते काय विचारलेले आहे. तर अपर्णाचा भाऊ प्रल्हादचा भाचा असल्यास, पहा या ठिकाणी आपण कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने करणार आहोत तेही पाहूयात. पहा, अपर्णाचा भाऊ ही आहे अपर्णा आणि अपर्णाचा भाऊ हा आहे अपर्णाचा भाऊ, या ठिकाणी नाव दिलेले नाही. अपर्णाचा भाऊ प्रल्हादचा भाचा असल्यास हा आहे प्रल्हाद, आता प्रल्हादचा भाचा, भाचा म्हणजेच हा काय आहे? मामा. हा काय आहे? मामा. म्हणजे जर हे उलट नातं घेतलं तर मामाचा हा भाचा आहे आणि भाच्यांचे हे मामा आहेत. तर हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी काय विचारले आहे? भाचा असल्यास प्रल्हाद अपर्णाचा कोण? प्रल्हाद अपर्णाचा कोण? तर या ठिकाणी प्रल्हाद अपर्णाचा कोण म्हणजे प्रल्हाद कोण आहे विचारले अपर्णाचा, तर प्रल्हाद सुनार आहे मामा असणार आहे. का मामा? तर हे दोघे जणे भाऊ बहीण आहेत, भाऊ बहीण आहेत. आता यामध्ये जर उलट नातं घेतलं तर प्रल्हादचा हा भाचा आहे, तर प्रल्हादची अपर्णा ही भाची असणार आहे, कारण ही मुलगी आहे. आणि आपणास नाते प्रल्हाद अपर्णाचा कोण म्हणून या ठिकाणी काय येतो? मामा येतो. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या तिसऱ्या प्रश्नामध्ये काय आहे पहा. राजू संजूला म्हणाला. पहा या ठिकाणी आपण लगेच कॅल्क्युलेशनला सुरुवात करूयात. राजू हा आपण या ठिकाणी घेऊयात. राजू संजूला म्हणाला, या ठिकाणी आहे संजू. राजू संजूला म्हणाला, फोटोतील व्यक्ती माझ्या आजोबांचे सुपुत्र आहेत. फोटो या ठिकाणी फोटोतील व्यक्ती, इथे जी व्यक्ती आहे ती माझ्या आजोबांच्या, हे आहेत आजोबा. फोटोतील व्यक्ती हे माझ्या, हे आले आजोबा, माझ्या आजोबांचे सुपुत्र आहेत. आजोबांचे सुपुत्र म्हणजे हा आहे मुलगा, म्हणजे आजोबांचा हा मुलगा आहे. तर जर राजूच्या आत्याला एकच भाऊ असेल, आत्या, आत्या कुणाला म्हणतात? तर वडिलांच्या बहिणीला, वडिलांची बहीण हिला कोण म्हणतो आपण? आत्या. ही राजूची आत्या आहे. पहा, आत्याला एकच भाऊ आहे म्हणजे ह्या आत्याला एकच भाऊ आहे असेल तर फोटोतील व्यक्ती राजूची कोण? तर आत्याला जर एकच भाऊ असेल आणि आजोबांना एकच मुलगा असेल तर ही फोटोतील व्यक्ती ही राजूचे कोण असणार आहेत? वडील असणार आहेत, कारण आत्याला एकच भाऊ आहे आणि इथे किती मुलं आहेत सांगितले नाहीत. मग आत्याला एकच भाऊ म्हणजे राजूचे हे वडील असणार आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 2. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. संदीपच्या आईच्या वडिलांना, म्हणजे हा आहे या ठिकाणी संदीप, संदीपची ही आहे आई.
संदीपच्या आईच्या वडिलांना, हे आहेत वडील. हे वडील कोणाचे आहेत? तर आईचे वडील म्हणजे संदीपचे आजोबा झाले. तर पहा येथे काय विचारले, आईच्या वडिलांना एकच जावाई आहे. हा खूप महत्त्वाचा आहे, एकच जावाई आहे तर ते संदीपचे कोण? म्हणजे जावाई, जावाई म्हणजेच कोण? तर मुलीचा नवरा किंवा मुलीचा नवरा या ठिकाणी घेतलेला आहे. हा आहे जावाई. कोणाचा? तर आईच्या वडिलांचा हे जावाई आहेत. तर काय विचारलेले आहे? ते संदीपचे कोण? हा एकच जावाई, एकच जावाई म्हणजे या मुलीचेच मिस्टर, म्हणजेच ही आई असेल तर हे कोण आले? वडील आले. हे संदीपचे कोण आले? तर ते कसं आहे, हे वडील आले. याचा पर्याय क्रमांक आहे 4. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. पहा या ठिकाणी काय सांगितलंय, एक व्यक्ती म्हणाली तो मुलगा माझा मुलगा आहे. म्हणजे ही व्यक्ती आणि हा कोण आहे? मुलगा, मुलगा, पण मी त्याचा वडील नाही, तर ती व्यक्ती त्या मुलाची कोण? आता आपल्यामध्येच फक्त वडील आणि मुलगा यांचंच मुलाचं नातं नसून तर भावाच्या मुलाला सुद्धा आपला मुलगा म्हटलं जातं, किंवा जी मावशी असते ती सुद्धा बहिणीच्या मुलाला आपला मुलगा म्हणते. परंतु काका किंवा चुलते हे या मुलाचे वडील नसतात, पण चुलते भावाच्या मुलाला आपला मुलगा मानतात. म्हणजेच काका किंवा चुलता यामध्ये जर पाहिलं तर चुलता हा पर्याय आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. मावशी सुद्धा बहिणीच्या मुलाला आपलाच मुलगा म्हणते. येथे जर मावशी जरी पर्याय असला असता तरी सुद्धा तो बरोबर द्यावा लागला असता, कारण मावशी ही सुद्धा बहिणीच्या मुलाला आपलाच मुलगा मानते. शेवटचा प्रश्न काय आहे तर खालीलपैकी आजोबा कोणाला म्हणतात? त्यामध्ये अ, ब, क आणि ड असे पर्याय दिलेले आहेत आणि या पर्यायांची उत्तरे पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3 आणि पर्याय 4 आहे. म्हणजे अ, ब, क, ड पैकी कोणकोणते उपपर्याय बरोबर आहेत ते आपण यामध्ये पर्यायामध्ये शोधायचे आहे. म्हणजे पर्याय 1 आहे फक्त ब आणि क योग्य, 2 आहे फक्त ड योग्य, 3 आहे फक्त अ आणि ड योग्य आणि 4 आहे फक्त क आणि ड योग्य. या 4 पर्यायापैकी कोणता पर्याय येईल ते आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा जर घटक अधिक चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर अशाच पद्धतीचे अनेक उदाहरणे आपण सोडवावीत, जेणेकरून आपला सराव झाल्यानंतर असे उदाहरणे आपली चुकणार नाहीत. कारण नाती खूप आहेत आणि ती सर्व नाती समजण्यासाठी जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करणे गरजेचे आहे. धन्यवाद.